सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता अंगठी शोधण्याचा सिंधू आणि राघवचा आता तो प्रोग्राम होता. सिंधू ही राजश्रीकडे बघते आणि म्हणते की मदर्स, तुला हे आवडलं नाही का? पण तू काही काळजी करू नकोस, हा तर फक्त ट्रेलर होता, सिनेमा अजून बाकी आहे. ते ऐकून आता काकू म्हणते की काय निर्लज्ज मुलगी आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की अरे फडफड, निर्लज्जपणा कसला यात, हे तर आपलं रिचेस होतं. हसतच आता सिंधू म्हणते की ए मदर्स, तू आपल्याला सांग ना, जेव्हा तुझं नवीन लग्न झालं असेल तेव्हा तू बाबांसोबत सुद्धा असे खेळ खेळलीच असेल ना. ते ऐकून आता काकू मोठे डोळे करून आता सिंधूकडे बघू लागते. तेव्हा आता राजश्री काहीही बोलत नसते. तेव्हा सिंधू म्हणते की नाही खेळली का तू फादर्स बरोबर गेम? थांब, आपण आत्ता जातो आणि फादर्सला घेऊन येतो, मग तुम्ही गेम खेळा. असे म्हणत आता सिंधू जाऊ लागताच राजश्री सिंधूचा हात धरून सिंधूला थांबवते. बोट करत राजश्री म्हणते की एकदम गप्प बसायचं आणि तुझ्यासारखी रिकामटेकडी नाहीये मी हे सगळं करायला, मला माझे भरपूर कामं असल्याचे राजश्री आता सिंधूला सांगते. सिंधू म्हणते की मदर्स, तू सांगते म्हणून आपण आता गप्प बसतो, पण पुढे आता कोणते गेम्स आहेत हे तुला सुद्धा चांगले माहीत आहे ना, तेव्हा आपण आता गप्प बसतो असे सिंधू राजश्रीला बोलते. ती ऐकून आता काकू म्हणते की हिच्या जिभेला काही हाड आहे की नाही, उगत चार चौघात घरात वाभाडे करते ही मुलगी. तेव्हा आता काकू ही शेजाऱ्या पाजाऱ्यांना म्हणते की तुम्ही आमच्या शब्दाला मान देऊन आलात, तेव्हा आता तुम्ही निघालात तरी चालेल. तेव्हा आता सिंधू त्या सगळ्या लोकांचे आभार मानते. सिंधू म्हणते की आता मी तुम्हाला सांगते, आपल्या घरातला प्रोग्रॅम संपलाय, तेव्हा आता तुम्ही तुमच्या घरी जाऊन जेवण करा. पुन्हा जर काही प्रोग्रॅम असेल तर मी तुम्हाला सांगेलच. तेव्हा ते आसपासचे सगळे लोक जाऊ लागतात. तर सिंधू त्यांना म्हणते की ज्याने त्याने ज्याची त्याची चप्पल घालून जा बरं का, कारण आता ही माझी फॅमिली झालेली आहे, तेव्हा माझ्या फॅमिलीमध्ये कुणाला त्रास द्यायचा नाही. तेव्हा आता राग येऊन काकू म्हणते की मूर्खपणाचा ही मुलगी अगदी कळस आहे, आपण काय बोलतोय काय वागतो हे या मुलीला काही कळतच नाही आणि हिला काही भानच राहत नाही. एक नंबरची नाटकी, आळशी आणि निर्लज्ज मुलगी असल्याचे आता काकू सिंधूला बोलतात. सिंधू म्हणते की ए फडफड, तुला अजून एक गोष्ट सांगायची राहिली. सिंधू म्हणते की इथून पुढे आपण या घरची सून झालो आहोत ना, तेव्हा तू आपल्याला सुनबाई अशी हाक मारायची, कळलं का तुला? काकू म्हणते की कोणीही तुला सुनबाई म्हणून हाक मारणार नाही, कारण आमची कोणतीही सून तुझ्या एवढी निर्लज्ज नाहीये. तर सिंधू म्हणते ठीक आहे मग. सिंधू म्हणते की मग आपल्याला निर्लज्ज सुनबाई अशी हाक मार, पण आपल्याला तू सुनबाईच म्हणायचं, कारण आता आपलं लंबूशी लग्न झालं आणि आपण आता लंबूची परमनंट वाईफ झालोय, होय की नाही लंबू, बरोबर ना? असे आता सिंधू राघवला बोलते. सिंधू म्हणते की एम I right, आपण करेक्ट बोललो का रे लंबू? तर राघव म्हणतो की हो. तेव्हा आता सिंधू काकूला म्हणते की कळलं का तुला आता, आणि चला आपापल्या रूममध्ये कामाला लागा. हसतच सिंधू म्हणते की आपण आहोत आता आपल्या प्रायव्हेट स्पेसेसमध्ये, आणि सिंधू हसतच तिच्या बेडरूममध्ये निघून जाते.
आता काकूला राग येऊन ए अगं निर्लज्ज मुली थांब असे म्हणत सिंधूला थांबवण्याचा प्रयत्न करू लागते, पण राघव आता काकूला धरून काकूला समजावतो. काकू राघवला म्हणते की आत्ताच्या आत्ता तिला थांबव, तर राघव म्हणतो की आत्ता आपल्याला असं काहीच करता येणार नाही, त्यामुळे तू गप्प राहा काकू. काकू म्हणते की त्याचाच तर ती फायदा उचलते ना, हे बघ राघवा मी तुला सांगते ती मुलगी मला या घरात अजिबात नकोय. काकू म्हणते की राजश्रीला सुद्धा आता सत्य कळलं तेव्हा तू काय ते पुरावे तुला शोधून काढायचे ना ते शोधून काढ, पण त्या मुलीला या घरातून घालव. राघव म्हणतो की काकू तू थोडं शांत हो, धीर धर, माझे तेच प्रयत्न चालू आहेत. राघव म्हणतो की प्लीज काकू तुम्ही सगळ्यांनी बसून घ्या बरं, आणि राघव काकूला सोफ्यावर बसवतो. इकडे आता मधू विचार करते की राघव पुरावे शोधण्याच्या अगोदरच मी तिला घराबाहेर काढील. इकडे आता सिंधू तिच्या बेडरूममध्ये येऊन तिच्या बॅगमधील कपडे व्यवस्थित लावत असते. तेवढ्यात रागाने बाहेरून मधू ही ताड ताड पाय आपटत आता सिंधूच्या बेडरूममध्ये येते आणि सिंधूचा हात धरून म्हणते की काय करतेस? तेव्हा आता मधूला बघून सिंधू म्हणते की तुला कळत नाही का, तुझे डोळे काय कुठे आभाळात गेले की काय, मी काय करते तुला दिसतंय का? आपण आपल्या नवऱ्याच्या रूममध्ये असं सेटल होतोय हे आता सिंधू मधूला सांगताच बोट करत मधू म्हणते की माझ्यासमोर असं कृष्णेच्या भाषेत तू बोलू नकोस आणि मुळात तुला माहिती आहे का घरच्यांना तुझं हे लग्नच मान्य नाही आणि ते तुला सून म्हणून कधी स्वीकारणार नाही आहे. तेव्हा तू तुझी बॅग अनलॉक्ड करून आता त्यामधील कपडे काढते तरी कशाला? मधू म्हणते की कोणत्याही क्षणी तुला इथून जावं लागेल, तेव्हा तू कशाला बॅगमधील कपडे बाहेर काढतेस? तर आता सिंधू म्हणते की सत्य किती जरी लपवण्याचा प्रयत्न केला ना तरी ते कधीच लपून राहत नाही. मधू म्हणते की काळजी करू नकोस तू, हे सत्य कधीच कुणाला कळणार नाही आणि तू सिंधू आहे हे कधीच कुणाला मी समजू देणार नाही. तेव्हा आता सिंधू म्हणते की मी सिंधू आहे, सिंधू या घरातले लोकांचा स्वभाव आणि त्यांचं सगळं मला सगळंच माहीत आहे, तेव्हा या घरातील लोकांचे मन जिंकण्यासाठी मला जास्त वेळ लागणार नाही. सिंधू म्हणते की त्याचं काय आहे ना, उगाच मला तुम्ही चॅलेंज करू नका, तोंडावर पडताल. तर मधू म्हणते की बघूयात ना मग. मधू म्हणते की बघूयात मग, तुझा ओव्हर कॉन्फिडन्स जिंकतो की माझा विश्वास, कारण राघव सिंधूच्या गुन्ह्याला कधीच माफ करू शकत नाही. सिंधू म्हणते की आणि राघवला सत्य जर कळलं तर ते तुम्हाला सुद्धा कधीच माफ करणार नाही. तेव्हा आता मधू ही रागाने सिंधूकडे बघते. तेव्हा आता राग येऊन सिंधू म्हणते की एक गोष्ट मधुताई तुम्ही कायम लक्षात ठेवा, तुमच्यासमोर ही जी उभी आहे ना ती फक्त सिंधू नाही आहे आता, ती कृष्णा आहे, कृष्णा. हिच्या वाकड्यात जर शिराल ना तुम्ही तर मी काय म्हणते तुम्हाला समजतंय ना, अशी धमकी आता सिंधू मधूला देताच मधू घाबरते. सिंधू म्हणते की मी सिंधू नाही कृष्णा आहे हे तुम्ही सिद्ध करताल, पण मी सिंधू आहे आणि तुम्ही सिंधूची खुनी आहे हे मी घरच्यांसमोर सिद्ध करील. मग बघू कोण जातं या घराबाहेर, तू जाते का मी, असे सिंधू मधूला बोलते.
त्यानंतर आता सिंधू म्हणते की ए सुंदरी, बस झाला आता तुझा टाइमपास. तुझा टाइमपास जर झाला असेल तर कल्टी मार, आपल्याला सॉलिड काम आहे असे म्हणत सिंधू तिच्या बॅगमधील कपडे पुन्हा बेडरूममध्ये ठेवू लागते. इकडे आता काकू ही राघवला म्हणते की बघितलं का राघव, ती चोरटी तर आता आपल्या डोक्यावर बसली. तेव्हा आता ऋतुजा म्हणते की नाहीतर काय, चोरीसाठीच्या जर किल्ल्या चोरालाच दिल्या तर चोरी तर होणारच आहे ना. रेश्मा म्हणते की अरे बापरे, या सिंधूने आता राघव भाऊजींसोबत लग्न केलंय तेव्हा ती आता राघव भाऊजींना पैसेसुद्धा मागेल. तेव्हा आता काकू म्हणते की राघव काहीही कर पण या पोरीला तू घराबाहेर काढ, ती मुलगी ना आता माझ्या डोळ्यासमोरच नको आहे असे काकू बोलताच राजश्री म्हणते की हे सगळं माझ्यामुळे घडतंय, या सगळ्याला मीच जबाबदार आहे. मी जर सिंधूचा ध्यास घेतला नसता आणि जर मी आजारी पडले नसते तर राघवला त्या पोरीला आणण्याची गरजच पडली नसती असे आता राजश्री ही सगळ्यांना सांगते. राघवने तिच्याशी लग्न करावं हा हट्ट मीच धरला होता आणि त्यामुळे मी सगळ्यांची माफी मागते असे म्हणत आता राजश्री हात जोडत सगळ्यांची माफी मागते. तेव्हा आता तुम्हाला माझ्यामुळे सगळा त्रास झाला आहे. तर आता राघव म्हणतो की आई तुला माफी मागण्याची काहीच गरज नाहीये, यामध्ये तुझी काहीच चूक नाहीये. राघव म्हणतो की खरं तर तुला बरं वाटावं म्हणून तिला मी या घरात घेऊन आलो होतो, तुला त्रास होऊ नये आणि तुझी तब्येत सुधारावी म्हणून मी हे सगळं केलं. राघव म्हणतो की खरं तर चूक माझी आहे, कारण मला माहीत होतं की ती सिंधू नाही कृष्णा आहे म्हणून, तरीसुद्धा मी तिच्याशी लग्न करायला तयार झालो. तेव्हा प्लीज तू वाईट वाटून घेऊ नकोस आई असे राघव राजश्रीला बोलतो. काकू म्हणते की राघवा, यासाठीच मी तुला राणीशी लग्न करायला सांगत होते. अरे राणीच्या नखाची तरी या मुलीला सर आहे का? तेव्हा आता ऋतुजा म्हणते की वहिनी साहेब तुम्ही अगदी बरोबर बोललात, पण आता या सुनेला घराबाहेर काढायचं कसं? तेवढ्यात मधू तिथे येत म्हणते की त्याची काळजी तुम्ही करू नका, ते काय करायचं ना मी बघते. तेव्हा रेश्मा म्हणते काय करणार आहात तुम्ही? तेव्हा आता मधू म्हणते की ते वेळ आल्यावरच कळेल, पण त्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची साथ लागणार आहे. ते ऐकून राघव म्हणतो की मधू तू डोंट वरी, काही काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. तेव्हा आता मधू खुश होते. तर आता राजश्री म्हणते की राणी आम्ही सगळे तुझ्या सोबत आहोत. तेव्हा आता मधू म्हणते की मला सुद्धा तेच हवं आहे. मधू म्हणते की लवकरात लवकर मी त्या मुलीला या घराबाहेर काढील. तेव्हा आता राघव मधूचे आभार मानत म्हणतो की thank you, माझ्यासाठी तू किती करतेस मधू. आणखीनच मधू आता खुश होते. तेव्हा आता हसतच मधू म्हणते की अरे राघव, आपल्या माणसांना कुणी thank you म्हणतं का? तर आता ऋतुजा काकू मधूचे ते बोलणे ऐकून खुश होतात. तेव्हा आता राघव सुद्धा मधूकडे बघत विचार करतो की मधू तुझा खरा चेहरा मला घरच्यांच्या समोर आणायचा आहे, तेव्हा मी मदत तुला नाही तर सिंधूला करणार आहे. इकडे आता राघव त्याच्या बेडरूममध्ये लॅपटॉपवर काम करत बसलेला असतो आणि तेवढ्यात सिंधू ही दरवाजातून राघवसाठी दूध घेऊन येते. राघवकडे प्रेमाने बघत आता राघवसुद्धा सिंधूकडे प्रेमाने बघू लागतो. पटकन आता ती सिंधू तिच्या हातातले दूध टेबलवर ठेवत दरवाजा बंद करते आणि राघवकडे बघू लागते. राघवकडे एकटक नजरेने बघत सिंधू आता कॉटवर बसते आणि राघवकडे पुन्हा बघू लागते. तर राघवसुद्धा आता सिंधूकडे.
तेव्हा आता सिंधू म्हणते की काय बघताय असं माझ्याकडे? तर राघव आता लॅपटॉप बंद करून त्याचे काम संपवतो आणि एकटक नजरेने फक्त सिंधूकडेच बघत राहतो. सिंधूकडे बघत राघव हा उठून सिंधू शेजारी येऊन बसतो आणि सिंधूकडे बघतच म्हणतो की मी माझ्या सुंदर बायकोकडे बघतो आणि मला फक्त माझ्या बायकोकडेच बघावंसं वाटतंय. राघव म्हणतो की फायनली आज तो दिवस आलाय आणि आपल्यातला दुरावा संपलाय सिंधू, त्यामुळे मी तुला कुठेही जाऊ देणार नाही असे राघव आता सिंधूच्या डोळ्यात डोळे घालून बोलतो. तर आता सिंधू खुश होत असते. तेव्हा आता राघव म्हणतो की इथून पुढे तुझा सगळा वेळ आता माझा असे म्हणत राघव आता सिंधूच्या अगदी जवळ जाऊ लागतो. तर आता हळूच सिंधू ही राघवला बाजूला करू लागते आणि आता सिंधू ही दरवाजाकडे बघते. तर राघव पुन्हा सिंधूचा चेहरा आपल्याकडे करत म्हणतो की मी तुला आता काय बोललो? आणि आता राघव म्हणतो की मी तुला काय म्हणलो, इथून पुढे सगळा वेळ माझा. तर आता राघवकडे बघत सिंधू आता 10, 9, 8 असे अंक मोजू लागते. तर राघव म्हणतो काय करतेस? तर आता राघव म्हणतो काय करतेस? तर आता सिंधू म्हणते की मला खोलीमध्ये येऊन 2 मिनिटे झाली आणि आता कुठल्याही क्षणी दार वाजेल. तर हसतच राघव म्हणतो की कसं शक्य आहे? तर आता हसतच राघव म्हणतो की आता तर सगळे झोपले असणार, तेव्हा आता आपल्याला डिस्टर्ब करायला कोणीच येणार नाही. सिंधू म्हणते की येणार. सिंधू म्हणते की जरा विचार करा ना राघव, तुमचं लग्न एका चोरट्या मुलीशी झालं तेव्हा घरचे तुम्हाला एका अनोळख्या मुलीसोबत एकटे एका रूममध्ये राहूच देणार नाही. हसतच राघव म्हणतो की अनोळखी आणि तू? तर हसतच सिंधू म्हणते की मी सिंधू आहे हे फक्त तुम्हालाच माहिती. राघव म्हणतो की बरोबर आहे, म्हणजे तुझीच अशी इच्छा आहे की घरच्यांनी तुला डिस्टर्ब करावं, बरोबर? तर सिंधू म्हणते की नाही. सिंधू म्हणते की माझी अशी इच्छा नाही आहे, पण मला एक गोष्ट कळली, घरच्यांचं सिंधूवर खूप प्रेम आहे आणि म्हणूनच कृष्णाचा ते एवढा रागराग करतात. त्यानंतर आता राघव सिंधूला म्हणतो की जसं मी तुला अगोदर सांगितलं होतं ना, तरीसुद्धा आता आपल्याला इथे डिस्टर्ब करायला कोणीच येणार नाही. आणि आता राघव हा सिंधूच्या अगदी जवळ जाऊन किस घेऊ लागतो. तेवढ्यात दरवाजावरती टकटक आवाज येतो. तर आता बोट करत राघवला बाजूला करत सिंधू म्हणते की बघा, सांगितलं होतं ना मी. तर आता राघव दरवाजाकडे बघत म्हणतो की या you R right. आणि राघव आता दरवाजा उघडायला जातो. तेवढ्यात आता राघव दरवाजा उघडतो. तर आता राजश्री ही तिथे आलेली असते. तर आता राजश्री म्हणते की हे बघ राघव, तुझे बाबा आज पिढीवरून येणार नाही, ते तिथेच थांबणार आहे. मला एकटीला तर माझ्या रूममध्ये झोप येत नाही, तेव्हा आज मी तुझ्या रूममध्ये झोपायला येणार आहे. राघव म्हणतो की आई तू इथे? तर राजश्री म्हणते हो. सिंधू ही मोबाईलमध्ये बघत असते. तर राघव सिंधूकडे बघतो. राजश्री म्हणते की तुला काही प्रॉब्लेम आहे का राघव? तर सिंधूकडे बघत राघव म्हणतो अजिबात नाही आई. तेव्हा आता सिंधूकडे येत राजश्री म्हणते की आत्ता तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण प्रॉब्लेम येऊ शकतोस, पण तू काही काळजी करू नकोस राघव, मी आले ना आता तुझ्या मदतीला. तेव्हा आता राजश्री म्हणते की तू झोप राघव. तर राघव म्हणतो की आई तू काही काळजी करू नकोस, मी ओके आहे. राजश्री म्हणते की तू काही काळजी करू नकोस, तू निवांत झोप राघव, हिच्याशी लक्ष ठेवायला ना मी आहे समर्थ.
तेव्हा आता राघवला आपल्याकडे ओढत सिंधू म्हणते की अरे मदर, तू कशाला एवढी टेन्शन घेतेस? हा लंबू एवढा मोठा आहे की आपल्याला त्याला साधं उचलून सुद्धा घेता येणार नाही, असे म्हणत आता सिंधू राघवची टांग धरून उचलण्याचा प्रयत्न करते आणि सिंधू म्हणते की कळलं का आणि तू कशाला आलीस इथे? इकडे आता तेवढ्यात काकू आणि ऋतुजा मीच थांबणार आहे असे म्हणत भांडत भांडत तिथे येऊ लागतात. तर आता समोर राघव, राजश्री सगळ्यांना बघून काकू ही तिथे येते आणि त्या सगळ्यांकडे बघते. तर आता राघव म्हणतो की काकू, तुझं काही काम आहे का? तर आता काकू म्हणते की नाही रे, पण पूर्वी कसे सगळेजण एकत्र झोपायची आणि एकत्र झोपल्यानंतर गप्पा व्हायच्या, कुणाची मस्करी व्हायची आणि रुसवे फुगवे असले तरीसुद्धा ते निघून जायचे. काकू म्हणते की पण आता कशा तुम्हाला स्वतंत्र खोल्या पाहिजेत आणि तुमच्या नवीन पिढीच्या म्हणण्याप्रमाणे तुम्हाला आता स्पेस पाहिजे ना, पण त्यामुळे हे असं एकत्र झोपणं तर काही होतच नाही सध्या. म्हणून वहिनी साहेब म्हणत होत्या की आज आपण सगळ्यांनी एकत्र झोपायचं. तर काकू म्हणते की अगदी बरोबर. तर आता राघव आणि सिंधू काकूकडे बघत असतात. तर काकू बोट करत राजश्रीला म्हणते की राजश्री, तुला चांगलं आठवते की नाही, राघव लहानपणी माझ्याकडून गोष्ट ऐकूनच माझ्या शेजारी झोपायचा. तेव्हा आता राजश्री म्हणते की तुमची कल्पना चांगली आहे, पण आज राघवच्या खोलीत फक्त मीच झोपणार आहे. राजश्री म्हणते की वहिनी, तुम्हाला आठवतंय ना, राघव लहान असताना कायम त्याच्याजवळ मीच लागायचे म्हणून. तर आता काकू म्हणते की पण राघव गोष्ट सांगितल्या नंतरच झोपायचा ना आणि त्यामुळे मीच गोष्ट सांगायचे ना. तर आता ऋतुजा म्हणते की पण आता तो काय लहान राहिला का? ऋतुजा म्हणते की तेव्हा तुम्ही दोघी तुमच्या रूममध्ये जा आणि आराम करा, आज मी आणि राघव रात्रभर मस्तपैकी गप्पा मारणार आहोत. तेव्हा आता ऋतुजा, काकू, राजश्री मीच राघव जवळ झोपणार असे म्हणत भांडू लागतात आणि आता तिघीही एकमेकींसोबत भांडू लागताच तिथे गडबड गोंधळ उडालेला असतो आणि राघवने डोक्याला हात लावलेला असतो. त्याच वेळेस आता सिंधू ही मोठमोठ्याने शिट्ट्या मारते आणि आता सगळ्यांना थांबवते. मोठमोठ्याने सिंधू म्हणते की हे काय आता मार्केटमध्ये असल्यासारखा आरडाओरडला चालवलाय तुम्ही, आणि हे फडफड तूच आपल्याला सांगते ना शांत राहायचं आणि बडबड करायची नाही, मोठ्याने कल्लोळ आवाज करायचा नाही म्हणून, आणि आता स्वतःच बडबड करतेस. सिंधू म्हणते की नवीन लग्न झालेल्या जोडप्यांच्या रूममध्ये या टायमाला कोणी येतंय का, तुम्हाला कळत नाही का? त्यानंतर आता सिंधू म्हणते की फडफड चला, आता तुमचा वेळ झालाय, तुम्ही तुमच्या रूममध्ये चला, निघा आणि आराम करा. तेव्हा आता राग येऊन राजश्री सिंधूला म्हणते की राघव माझा मुलगा आहे, ही माझ्या मुलाची खोली आहे, तेव्हा इथून मी कुठेही जाणार नाही, कळलं का तुला? तेव्हा आता बोट करत ऋतुजा म्हणते की ए थुई थुई, हे घर आमचं आहे, तेव्हा आमच्या घरात आम्ही कुठे झोपायचं काय करायचं हे आम्हीच ठरवणार आणि हे तू आम्हाला सांगू नको, कळलं का तुला? तेव्हा आता सिंधू म्हणते की ए बदक कोंबडी, ही आपली खोली आहे, तेव्हा आता आपल्या खोलीत कोण येणार कोण जाणार हे सगळं मीच ठरवणार. सिंधू म्हणते की हे तू आपल्याला सांगायचं नाही आणि कल्टी मारायची, चल चल निघ इथून असे सिंधू ऋतुजाला बोलते.
तेव्हा आता ऋतुजा, रेश्मा काकू सगळेजण रागाने सिंधूकडे बघत असतात. राग येऊन आता काकू म्हणते की ही माझ्या पुतण्याची खोली आहे, तेव्हा आम्हाला इथे यायला तुझ्या परवानगीची गरज नाही आहे, कळलंय का तुला? तेव्हा आता सिंधू सगळ्यांकडे बघत म्हणते की ए पब्लिक, आपण तुम्हा सगळ्यांना लास्ट टाईम विचारतो, तुम्ही इथून सगळे कल्टी मारणार आहात की नाही? आणि आता सिंधू ही सगळ्यांना धमकी देऊन तेथून पळवून लावते. त्यानंतर आता मधूसुद्धा रागारागाने पाण्याचा जार घेऊन तिथे येते आणि आता मधुचंद्राची रात्र साजरी करण्यासाठी सिंधूने बेडवरती गुलाबाच्या पाकळ्या अंथरलेल्या असतात. तर राग येऊन मधू तो सगळा पाण्याचा जार त्या बेडवर ओतते. तेव्हा आता लगेचच राग येऊन सिंधू म्हणते की ए सुंदरी, काय करतेस तू हे? तू काय डोक्यावर पडली आहेस का? तेव्हा आता मधू म्हणते की तुला मधुचंद्राची रात्र साजरी करायची होतीस ना, त्यावरती मी आता सगळे पाणी फेकले आणि पाणी फिरवलं, कर आता कशी करते ती, असे म्हणत आता मधू ही सिंधू शेजारी झोपलेली असते. तर आता रात्री सिंधू ही उठून आता मधूला ए सुंदरी असे हाक मारून हाताने डवचत आता उठवू लागते. तर आता मधू उठायला तयार नसते. तेव्हा आता सिंधू हे सुंदरी असे म्हणत आता मधूला उठवते. तर आता सिंधूचे ते रूप बघून मधू खूप घाबरते आणि मोठ्याने ओरडत कॉट खाली तोंडावर आपटते. आता बोट करत सिंधू ही मधूला म्हणते की झोपू नकोस, एवढ्यात पिक्चर अजून बाकी आहे. तर आता मधू ही सिंधूकडे बघतच राहते. तर आता सिंधूने मधूला झोपी लावून राघवसोबत मधुचंद्राची रात्र साजरी केलेली असते आणि मधूला तोंडावर आपटवलेलं असतं. त्यानंतर आता सिंधू मधूला आणखी कसा आणि कोणकोणता त्रास देणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.